नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तर तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांनी शहराच्या विकासासाठी जवळपास पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी शहरासाठी दिला होता. फक्त आणि फक्त टक्केवारीच्या राजकारणाखाली मी उपस्थितांना मुद्दाम सांगू इच्छितो, शहराचा विकास जे रुकला ते फक्त टक्केवारीच्या राजकारण नाही, अजूनही त्या पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पडून आहे. परभणीची परिस्थिती अशी झाली आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. आमच्याकडे जे आम्हाला तेच खर्च येईना, खर्चता येईना, आम्ही शासनाकडे काय मागायचंय, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे दादा. आणि महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो की मागील पाच वर्षामध्ये ज्यांनी महानगरपालिकेवर सत्ता भोगली आणि राजकारण केलं त्यांनी महानगरपालिकेवरून उत्पन्नाचं साधन तर काही तयार केलं नाही, पण पन्नास कोटी रुपयांचा कर्जा महानगरपालिकेवरती तयार करून ठेवला. आज जे सर्वसामान्य नागरिक टॅक्स भरतायत त्याला वाटतंय आम्ही तर टॅक्स भरायला लागलो, त्यामध्ये टॅक्स घेताना रस्ते, नाली, गटार, पाणी, लाईट या सगळ्या गोष्टींचा आम्ही टॅक्स भरतोय, मग विकास का होत नाही? तर मी परभणीकरांना सांगू इच्छितो, तुम्हाला येणारा तुमचा जे टॅक्स भरल्या जातोय ते टॅक्स केवळ आमचा कर्जाचा डोंगर यांनी कर्ज जे करून ठेवले पन्नास कोटीचं, त्या थकबाक्या मिटवण्यामध्ये ते पण तुमची वसुली जात आहे. प्रामुख्यानं सांगायचं झालं तर महानगरपालिकेला जवळपास पगारीला खर्च आहे तीन कोटी पन्नास लाख आणि अनुदान येत आहे दोन कोटी बत्तीस लाख. महानगरपालिकेच्या पगारीची आणि अनुदानाची तफावत आहे एक कोटी पन्नास एक कोटी पंधरा लाख रुपये. ही परिस्थिती या शहराची झाली आहे. म्हणून तुमचा जे येणारा टॅक्स आहे कसा बसा तीन महिन्याला पगार करावा लागतंय आणि कशी बशी महापालिका चालवायला लागती. दादा, इथं कर्मचारी उपस्थित आहेत, आमची एक सर्वांच्या अंतःकरणातून विनंती आहे, महानगरपालिकेला जीएसटीचं अनुदान थकीत जे पडलंय तुम्ही ते लागू करा. म्हणजे नागरिक जे महिन्याला वर्षाला जे खर्च म्हणजे टॅक्स भरतात त्याच्यातून आम्ही परभणीकरांना विकास काय असतं हे दाखवून देऊ शकू. आणि दादा, तुमच्याकडे आम्हाला निधी मागायला यायची गरज पडू नये, जेणेकरून तुम्ही आम्हाला हे जीएसटीचं अनुदान मंजूर करून द्यावं ही विनंती करतो. दादा, मी जास्त वेळ घेणार नाही, पण एक छोटं वाक्य सांगतो. शिवाजी सावंतांनी लिहिलेली एक कादंबरी मृत्युंजय नावाची आहे. त्याच्यात जर उपस्थितांनी कोणी वाचली असेल तर त्यांना माहीत असेल, राजकारण हे मरुभूमीसारखं असतं. राजकारण हे मरुभूमीसारखं असतं, त्याच्यामध्ये वृद्धांचा भरणा म्हणजे विकासाचा खेळ खंडोबा. अशी परिस्थिती या महानगरपालिकेची झाली आहे, म्हणून शहराचा विकास रखडला गेलाय.
एवढं बोलतो. आणि शेवटचं दादा, आम्ही आपल्या नेतृत्वात यायला लागलो.
नाही देखा ना.
दादाला विनंती आहे, दादा आम्ही हे जे पक्षप्रवेश सोहळा केलाय हे काही शहरामध्ये वेगळं झालेलं आहे. असं आजपर्यंत परभणीत एखाद्या तरुणानं येऊन एवढं घडवायची हिंमत कधी केली नाही, कारण की केवळ प्रस्थापितांच्या घरी राजकारण चाललं होतं. सत्य आहे का नाही? एकदा हात वर करा. दादा, त्यांच्यासाठी फक्त एक मी गोष्ट सांगतो, त्यांना हे माहीत नाही, जे आमच्या विरुद्ध चक्रव्यूह रचायले त्यांना हे माहीत नाही की ते चक्रव्यूह भेदणार आहे अर्जुन आहे, आणि आता या अर्जुनाचा सारथी हे बसलेला श्री कृष्ण आहे. एवढं बोलतो, माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
मी मनापासून स्वागत करतो. इथले कार्यकर्ते, इथले पदाधिकारी, शेतकरी, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या माता, पत्रकार देतो. परभणी महानगरपालिकेमध्ये एक तरुण तडफदार युवा नेतृत्व म्हणून अक्षय देशमुखांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते प्रवेश करतायत. त्यांच्या सोबत त्यांच्या महानगरपालिकेचे सहकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, इतरही काही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. पण हे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस मधला प्रवास आजपासून या ठिकाणी सुरू होतोय. अक्षय, जाकीर लाला, अतिकभाई, नागेश दादा, जयश्रीताई, मला सगळ्याच माझ्या पंधराच्या पंधरा सहकारी मित्रांना सांगायचंय की मी तुम्हाला खात्री देतो, तुम्हा सर्वांवर पक्ष निश्चितच महत्वाची जबाबदारी त्या ठिकाणी देईल. तुम्हा सर्वांना बळ देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. राष्ट्रवादी तुमचा योग्य प्रकारचा सन्मान करेल, मान करेल, आदर ठेवला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाल्याचा तुम्हाला उद्याच्या काळामध्ये अभिमान वाटेल. भविष्यात पश्चातापाची वेळ तुमच्यावर येणार नाही, अशा प्रकारची खात्री देखील मी पक्षाचा प्रमुख या नात्याने तुम्हालाही सर्वांना देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अक्षय आणि बाकीच्या सगळ्या पंधराच्या पंधरा नगरसेवक, माजी नगरसेविकांना देखील तशा प्रकारचा एक विश्वास देतो. त्याच्यामध्ये माझ्या पक्षातल्या जुन्या आणि नव्या सहकाऱ्यांनी सोबत मिळून आता काम करायचंय. आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे न्यायचा. हा पक्ष पुढे नेत असताना काही झालं तरी देखील शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपल्याला सोडायची नाही.
मी आज महायुतीमध्ये, मी भाजपाच्या बरोबर आज सरकारमध्ये, माझ्याबरोबर दहा मंत्री त्या सरकारमध्ये, शिवसेना त्याच्याबरोबर आहे, एकनाथराव शिंदे साहेबांची, आणि सगळं करत असताना मला गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राच्या प्रश्नाची जाण आहे. मी स्वतः शेतकरी आहे, त्याच्यावर शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, तरुणांचे तरुणींचे काय अपेक्षा आहेत, माझ्या बायमाऊलींच्या, माझ्या लाडक्या, परंतु ते करत असताना आपल्याला पुढच्या पिढीचा देखील विचार करावा लागणार आहे. सर्व जाती, धर्म, पंथ या बांधवांना सोबत घेऊन आपल्याला विकासाच्या वाटेवर वेगाने पुढे जायचं आहे आणि हा प्रयत्न तुम्हाला मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करायचा आहे. आता नवी पिढी पुढे आलेली आहे, युवती पुढे आलेली आहे, महिला पुढे आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नवीन चेहऱ्यांना उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आपल्याला संधी द्यायची आहे. प्रत्येकाचा काळ असतो, प्रत्येकाची वेळ असते. तुम्ही बघा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा काळ तुम्ही बघितला, स्वर्गीय वसंतराव नाईकांचा काळ बघितला, पूर्वजांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा काळ बघितला. आता आताच्या जनतेचा काळ आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.